नाशिकमध्ये जसं आंदोलन सुरू आहे तसं राज्यभरामध्ये आंदोलन पेटलेलं दिसतंय. पुण्यामध्ये वडगाव शेरीमध्ये दुधापासून खवा बनवत आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार Jagdish Mulik यांनी हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. जे दूध आहे ते वाया जाऊ नये यासाठी हा खवा बनवून भाजपतर्फे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे. वैभव, पुण्यामध्ये सकाळी चंद्रकांत पाटील यांनी कात्रज दूध महासंघासमोर आंदोलन केलेलं आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे, पण हे आंदोलन काहीतरी वेगळं आहे, कारण दूध सांडण्याऐवजी ओतून देण्याऐवजी खवा बनवण्यात आलाय.
सगळीकडे की अशाच पद्धतीने अभिनव आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. भाजपकडून आज सकाळी चंद्रकांत पाटील यांनी 7 वाजताच मावळमध्ये आंदोलनाला सुरुवात केलेली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध जे आहे ते रस्त्यावरती ओतल्यामुळं जी टीका होत होती, अनेकदा शहरी भागातून शेतकऱ्यांच्या या आंदोलनांवरती प्रश्नचिन्ह उभं केलं जायचं की दूध ओतून मिळतं काय. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी मांजरीमध्ये पुण्याच्या शहराचे जे जिल्हाध्यक्ष आहेत माजी आमदार Jagdish Mulik जे आहेत त्यांनी खवा बनवला आणि तो खवा ते मुख्यमंत्र्यांना भेट देणार आहेत. त्यानंतर आता सिंहगड पायथ्याला आम्ही डोंजेमध्ये आहोत. इथं या शेतकऱ्यांनी लोकांच्या घरी जाऊन दूध जे आहे ते वाटायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी किटल्या ज्या आहेत दुधाच्या त्या आणण्यात आलेल्या आहेत आणि दूध ओतून दिलं जाणार नाही आहे. केवळ सगळ्यांच्या घरी जाऊन प्रतिकात्मक आंदोलन जे आहे ते केलं जाईल. इथले आंदोलनाचे प्रमुख आहेत खरं गिरीश बापट या आंदोलनाला येणार होते, मात्र ते पोहोचू शकले नाही. नेमकं काय काय तुम्ही करता या आंदोलनामध्ये?
खरं तर आमच्या शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर मिळाला पाहिजे त्यासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि या आंदोलनामध्ये कुठल्याही गैरमार्गाने आम्ही आंदोलन करणार नाही आहोत. आणि इथलं जे दूध आम्ही जे संकलित किंवा शेतकऱ्यांचं जे घेतलेले ते आम्ही गरिबांच्या घरी जाऊन वाटप त्या ठिकाणी करणार आहोत. आणि थोड्याच वेळामध्ये आमचे आमदारसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सरकारने जे शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेममध्ये आणलेलं आहे तर त्याच्या निषेधार्थ आम्ही हे काम या आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांच्या सांगण्यानुसार आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
दुधाला काय अनुदान जे आहे ते लिटर मागे किती दिलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे आणि नेमकं कसं अडचणीत आलाय शेतकरी?
खरं तर 18 रुपये दर हा दिला जातोय दुधाला आणि 10 रुपये अनुदान हे शासनाच्या माध्यमातून देण्यात यावं अशी आमची ही प्रमुख मागणी आहे. दुधाला तसेच दुधाची जी भुकटी आहे तर त्याला 50 रुपये अनुदान त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात यावं अशी आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठीच आम्ही हे आंदोलन करत आहोत.
बरं, ठीक आहे. दूध जे आहे ते सर्वसामान्य नागरिकांना वाटलं जाईल, त्यांच्या घरी जाऊन ते ओतणार नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे नुकसान किंवा नासाडी जी दुधाची ती करणार नाही असं एकूण या करायची नाही असं या आंदोलनाचं आजचं स्वरूप दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे दुधाला प्रति लिटर 10 रुपयाचं अनुदान जे आहे ते राज्य सरकारनं थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावं. प्रति किलो भुकटी जी आहे दुधाची तिला 50 रुपयाचं अनुदान द्यावं, कारण साधारण 5 लिटर दूध जे त्याची 1 किलो भुकटी जी आहे ती होत असते. त्याच्यामुळे 50 रुपये एका किलो मागे अनुदान जे आहे ते दिलं जावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून आणि भाजपकडून आता राज्यभर करण्यात येते या आंदोलनाच्या माध्यमातून.
बरोबर,
केतकी.
धन्यवाद वैभव या माहितीबद्दल.